हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण आवळ्याची छान मस्तपैकी अशी रेसिपी करणार आहोत. आवळ्याचा मुरब्बा किंवा हिंदीमध्ये लोंजी पण म्हणतात. खायला खूप छान लागतं. हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि आवळा भरपूरच हेल्दी आहे तुमच्या त्वचेसाठी का केसांसाठी, डोळ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही असा नुसता कच्चा आवळा काही जण खात नाही, त्यांना तुरट वाटतो, आंबट म्हणजे आंबटसा तुरट टेस्ट येते म्हणून कच्चा आवळा कोणी खायला बघत नाही. तर जर तुम्ही अशी आवळ्याचा मुरब्बा लोंजी करून ठेवली ना तर चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं. तर ना त्याच्यासाठी मी काय केलं आहे, हे आवळे घेतलेले आहेत. तर मी 1 किलो आवळे घेतले होते ना, तर त्याचे 5-6 आवळ्याची मी चटणी करून ठेवली होती. तर ह्याचे तर म्हणजे 1 किलोपेक्षा कमी आहे. आणि मेजरमेंट मग घेतलं ना तर 1 किलो आवळा तुम्ही घेतला तर 400 ग्राम ते 450 ग्रामपर्यंत तुम्ही गूळ वापरू शकता. मी गुळाची करणार आहे. आणि जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 1 किलोच्या आवळ्याबरोबर अर्धा किलो तुम्ही गूळ वापरू शकता. पण 400 ते 450 ग्राम गूळ इनफ आहे. तर आता मी काय केलं आहे, हे आवळ्यांना वाफेवर शिजवून घेतलं आहे. हे बघा, हे जाळीवर स्वच्छ धुतले आवळे, जाळीवर ठेवले आणि उकळत्या पाण्यावरती असं ठेवून दिलं, झाकण ठेवलं वरती. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले आवळे असे छान शिजून निघतात. तर हे आवळे आपले छान असे मस्त मी उकळून वाफून घेतलेले आहे. आपल्याला डायरेक्ट पाण्यामध्ये आवळे टाकायचे नाही आहे. आपण कसं मोदक किंवा ढोकळा वगैरे वाफवतो ना, तसं हे वाफवून घ्यायचं आहे. हे आवळे बघा असे फुटायला पाहिजे, आवळ्याला असं भेग व्हायला पाहिजे. हे बघा असे आवळे फुटायला पाहिजे, तर समजायचं की आपले आवळे छान असे शिजले आहेत. 15 ते 20 मिनिटं लागतात, छान असे आपले आवळे शिजून निघतात. आणि आता हे असे काढून घ्यायचे आहेत. हे बी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. हे बघा सगळे आवळे मी असे सोलून घेतले आहेत, एक एक फोड वेगळी केलेली आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी कढईमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आणि ही आवळ्याचा मुरब्बा लोंजी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण मी ही तुम्हाला माझी पद्धत दाखवत आहे. आपण ना ह्याच्यामध्ये हे मस्टर्ड सीड्स म्हणजे मी राई ॲड केलेली आहे. काही जण ह्याच्यामध्ये जिरं राई ॲड करतात, काही जण नाही करतात, पण याची टेस्ट खूप छान लागते म्हणून मी ॲड केलेलं आहे. जिरं पण आपण ॲड करूया. त्याचबरोबर मी काय केलं आहे, ही 1 मोठा चमचा मी बडीशेप घेतली आहे. बडीशेप मी जास्त घेतली आहे, छान टेस्ट लागतो. हे छोट्या छोट्या मी 3 ते 4 काड्या दालचिनी घेतलेली आहे. अर्धा चमचा मेथी घेतली, अर्धा चमचा ओवा घेतला आणि अर्धा चमचा मी कलोंजी घेतलेली आहे, ती आपण ॲड करूया.
हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश पण आपल्याला वापरायचा नाही आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, सुगंध पण आला, सुगंध येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे आवळे ॲड करायचे आहेत. आवळे छान आपण परतून घेऊया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, आणि आता आपल्याला याच्यामध्ये गूळ पावडर ॲड करायची आहे. तुमच्याकडे गूळ पावडर नसेल, अख्खा गूळ असेल तर बारीक चिरून ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा. झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे गूळ वितळेपर्यंत. गूळ वितळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि छान असा गुळाचा एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटं झाली आहे, आपण बघूया. हे बघा, गूळ छान असा आपला मेल्ट होतो आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. परत आपण झाकून ठेवूया आणि आणखी 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हे ना एक तार सारखा बनतो आहे ना, आता एवढं इनफ आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी सुंठ पावडर ॲड करते आहे 1 चमचा. छान मिक्स करून घेऊया सुंठ पावडरला.
आवळे तर आपले ऑलरेडी शिजलेले आहेत. हे बघा छान असे. आता मी गॅस बंद करते आहे. व्यवस्थित एकदम थंड झालं ना की आपल्याला हे छान असं काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये भरा, स्टील किंवा प्लॅस्टिकमध्ये नका भरू. तर फ्रेंड्स, हे बघा छान मस्त आपलं चटपटी टेम्पटिंग असं आपलं आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. आवळ्याची लोंजी, आवळ्याचा मुरब्बा खूप छान लागतं चपातीबरोबर किंवा तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता. रोज एक चमचा घ्यायचा भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर. ह्याचे फायदे खूपच आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, आवळ्याचे फायदे खूप छान आहे थंडीमध्ये. आणि आवळा थंडीमध्येच येतो, म्हणून आपलं जेवढा होईल तेवढा आपला रोजच्या आहारात आवळा घ्यायला पाहिजे. तुम्ही चटणी करून घ्या, लोणचं म्हणून घ्या, असा मुरब्बा करून घ्या, कसा पण घ्या, पण तुम्ही आवळा किंवा आवळ्याच्या सरबत करून घ्या, ज्यूस घ्या, कसा पण घ्या, पण तुम्ही आवळा हा नक्की आहारात जोपर्यंत थंडीमध्ये आवळा मिळतो आहे ना तोपर्यंत तुम्ही आवळ्याचं सेवन नक्की करा. तर फ्रेंड्स, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जर तुम्ही रेसिपीजमध्ये नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करू शकता फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.